नमस्कार, मी रेणुका नाडकर. समर्थन लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. राज ठाकरे-एकनाथ शिंदे युती करणार, सरकारचा बोनस ऑनलाईनच्या कचाट्यात, वाढीव देयकांमुळे वीज ग्राहक मेटाकुटीला, प्रकल्पाच्या कामांमुळे डहाणूतील रस्त्यांची दुरवस्था, चारोटी पेट्रोल पंपानजीक भुयारी मार्गाची मागणी, चिल्हार बोईसर रस्ता मृत्यूचा सापळा. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. राज ठाकरे-एकनाथ शिंदे युती करणार. सध्या राजकीय वर्तुळात एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे युती करणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला आहे. अशातच आता याबाबत मनसे नेते संदीप देशपांडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. युतीबाबत राज ठाकरे योग्य वेळी निर्णय घेतील, तसेच ते मराठा माणसाच्या हिताचा निर्णय घेतील असं संदीप देशपांडे म्हणाले. तसेच आताचे मुख्यमंत्री भेटतात, आधीचे मुख्यमंत्री भेटत नव्हते असं म्हणत संदीप देशपांडेंनी उद्धव ठाकरेंना टोलाही लगावला आहे. सरकारचा बोनस ऑनलाईनच्या कचाट्यात. सरकारने भात उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर केलेल्या हेक्टरी वीस हजार रुपयांच्या बोनसकरिता ऑनलाईन नोंदणी अनिवार्य केलेली आहे. परंतु भात खरेदी केंद्रातून नोंदणी करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याने तालुक्यातील अनेक शेतकरी बोनसपासून वंचित राहणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे ऑनलाईन नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात यावी किंवा ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वाढीव देयकांमुळे वीज ग्राहक मेटाकुटीला. महावितरण कंपनीने दोन वर्षांपासून विजेच्या थकीत वसुलीसाठी अनुसरलेल्या कार्यपद्धतीमुळे एकीकडे थकबाकी वसुली समाधानकारक असली तरी त्याचा दुष्परिणाम मात्र ग्राहकांना सोसावा लागत आहे. पुनर्जोडणीसाठी मोठी दंड आकारणी, देयकांची सरासरी वाढवून अव्वाच्या सव्वा वाढीव देयके धाडणे अशा प्रकारांमुळे वाडा विक्रमगड तालुक्यातील विद्युत ग्राहक मेटाकुटीला आले आहेत. या संदर्भात तक्रार करायला गेल्यास आधी देयके भरा नंतर तक्रारी करा अशी अडवणूक करण्यात येत असल्याने वीज ग्राहक मात्र त्रस्त आहेत. प्रकल्पाच्या कामांमुळे डहाणूतील रस्त्यांची दुरवस्था. मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गासाठी डहाणू तालुक्यात युद्धपातळीवर काम सुरू आहे. बांधकाम साहित्य, अत्याधुनिक यंत्र, सतत सुरू असलेली अवजड वाहने आणि ठिकठिकाणी टाकण्यात येणारा राडारोडा यामुळे डहाणू जव्हार राज्यमार्गाची दुरावस्था झाली आहे. दीड दोन वर्षांपूर्वी बांधलेले रस्ते खराब झाल्यामुळे अपघाताची टांगती तलवार असून रस्त्याचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. चारोटी पेट्रोल पंपानजीक भुयारी मार्गाची मागणी. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर चारोटी एशियन पेट्रोल पंप परिसरात मोठी नागरी वस्ती असून इथल्या लोकांना शेती, शाळा, ग्रामपंचायत आणि इतर कामांसाठी सतत महामार्ग ओलांडून पलीकडे जावे लागते. महामार्ग ओलांडताना नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असल्याने या परिसरात पर्यायी व्यवस्था म्हणून भुयारी मार्ग उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. चिल्हार बोईसर रस्ता मृत्यूचा सापळा. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग ते तारापूर औद्योगिक वसाहतीला जोडणारा चिल्हार बोईसर रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यावर वर्षभरात बारा जणांचा अपघाती बळी गेला असून वीस पेक्षा अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला अपघात टाळण्यासाठी प्रमुख उपाययोजना आखण्यात पुरेसे गांभीर्य नसल्याने वारंवार होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण मिळवणे शक्य नसल्याचे बोलले जात आहे.
अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचे बातमीपत्र पाहण्यासाठी तसेच इतर विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.